गुड मॉर्निंग फ्रेंड्स मोरिंगा मराठीमध्ये शेवगा बॉटानिकल नेम इज मोरिंगा बोरीफेरा तर याचे काय बेनिफिट्स असतात मोरिंगा इज अ जिनस शर्ड अँड ट्री विथ मल्टीपर्पोज युजेस It contains protein, vitamins, important minerals like calcium, magnesium, phosphorus, zinc, iron, copper, etc. Also, ascorbic acid, antioxidant. ইক ক্যারোটিনোইড হ্যওনোইড আছে অ্যান্টীি অক্সিড ইনহল আসতে আলসো ইনহল ফিন অ্যান্ড বিট্যমি বিটা ক্যারোটিনটামিন राइबोफ्लेविन थायमिन नायसिन पाइरिडॉक्सिन निकोटिनिक एसिड विटॅमिन सी विटामिन डी ई अल्सो प्रेझेंट तर आता मोरिंगाचे बेनिफिट्स काय असतात मोरिंगा लिव इज ए एंटी इन्फ्लेमेटरी इन नेचर हा एक बेनिफिट्स आहे नेक्स्ट एंटी कॅन्सर आर्थ्रायटीज रुमन्टाईड आर्थ्रायटीज अँड आउटो इम्युनो डिसिजेस यामध्ये मोरिंगाचा फायदा आहे अल्सो बेनिफिट इन अँटी प्रॉपर्टीज डायबिटीज हार्ट डिसीजेस अल्झमायर डिसीजेस यामध्ये मोरिंगाचा बेनिफिट्स आहे अल्सो डिक्रीज ब्लड शुगर लेवल इट इज इम्पॉर्टंट बेनिफिट्स रिड्यूस कोलेस्ट्रॉल हा पण त्याचा फायदा आहे प्रोटेक्ट लिवर अल्सो आर्सेनिक टॉक्झिसिटी आर्सेनिक हा एक मेटलॉईड आहे यामध्ये मोरिंगाचा यूज आहे इम्प्रूव्ह बोन हेल्थ अँड इम्प्रूव्ह लॅक्टेशन लॅक्टेशन इट इज अ प्रोसेस ऑफ प्रोड्युसिंग अँड रिलीजिंग मिल्क फ्रॉम मॅमरी ग्लॅंड्स लेडीजमध्ये हाय बेनिफिट्स आहे हेल्प इन वेट मॅनेजमेंट ऑल्सो बेनिफिट्स इन स्किन अँड हेअर्स नेक्स्ट गुड फॉर नर्वस सिस्टीम ब्रेनसाठी अल्सो इम्पॉर्टंट इन डिटॉक्झिफिकेशन यामध्ये सुद्धा मोरिंगाचा बेनिफिट्स आहे तर मित्रांनो मी तु, तुम तुम्हाला मोरिंगाचे बेनिफिट्स डिस्कस केले आहेत थँक्यू व्हेरी मच